राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचे एम बी ए कॉलेज शैक्षणिक संकुल डुडुळगाव येथे राष्ट्रीय पातळीवर गुणवत्ता व मूल्यांकन एन ए ए सी तपासणी समितीने भेट देऊन पाहणी केली. राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून मॅनेजमेंट काउन्सिलच्या कमिटीच्या संदर्भामध्ये गुजरात, उत्तर प्रदेश आणि त्रिपुरा या भागातून आलेले कमिटी मेंबर्स यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष भोसरी विधानसभा प्रथम आमदार विलास शेठ लांडे पाटील, समिती चेअरमन डॉक्टर प्रतापसिंग चव्हाण, कुलगुरू गोद्रा विद्यापीठ गुजरात, सचिव सुधीर मुंगसे उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार, मी प्रथमतः सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत करतो. आज राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून मॅनेजमेंट कौन्सिलच्या या कमिटीच्या संदर्भामध्ये आज नॅकच्या बाबतीमध्ये गुजरात, उत्तर प्रदेश आणि त्रिपुरा या भागातून आलेले आमचे काही कमिटी मेंबर्स, चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य की राजमाता जिजाऊ कॉलेज हे दोन हजार एक साली त्या ठिकाणी आमची नवीन राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक संस्था सुरू झाली आणि बघता बघता तिला चोवीस वर्षे झाले. तर त्यामध्ये सुद्धा नवीन नवीन कोर्सेस आम्ही या परिसरामध्ये या भागातल्या नागरिकांची गरज ओळखून मुलांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी या संस्थेच्या याच्यातनं नवीन काही करता येईल का त्या दृष्टिकोनातून मी असेल किंवा संस्थेचे सचिव सन्माननीय सुधीर मुंगसे असतील, संस्थेचे खजिनदार आणि पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित गव्हाणे, बाकी इतर संचालकांच्या माध्यमातून या संस्थेमध्ये आम्ही आता नव्याने या ठिकाणी फार्मसी कॉलेज असेल, डिग्री डिप्लोमा असेल, नर्सिंग कॉलेज असेल किंवा मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये सुद्धा एम बी ए याच्यामध्ये सुद्धा, कारण इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक एच आर असेल किंवा बाकी मॅनेजमेंट काउन्सिलच्या माध्यमातून जे जे नवीन नवीन कोर्सेस असतील त्या कोर्सेससाठी आमच्या संस्थेतनं अनेक विद्यार्थी बाहेर पडले आणि त्यातनं एक नॅकची कमिटी या ठिकाणी आलेली आहे. आणि नॅकची कमिटी आल्यानंतर त्यांच्या सोयीनुसार जे जे काही सिलेबस असतील, जे जे काही नवीन याच्यामध्ये शिक्षणाचं धोरण असेल त्या माध्यमातून एक सर्व सुधारणा करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. म्हणून त्याचीसुद्धा तपासणी करणं, त्याची माहिती घेणं, विद्यार्थ्यांना खरंच त्या ठिकाणी काय आहे का मग त्यांचीसुद्धा चर्चा करणं, अशा याच्यातनं या संस्थेच्या माध्यमातून या कमिटीने येऊन त्या ठिकाणी तपासणी केली, माहिती घेतली. आणि आज खरं तर आम्हाला अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब राजमाता जिजाऊच्या नावानं ही संस्था सुरू केलेली आहे. आणि आज आमच्या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असताना सुद्धा अनेक कोर्सेस या ठिकाणी बी सी एस असेल, एम सी एस असेल, बी बी ए असेल किंवा ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज किंवा ह्या सर्व काही नवीन नवीन जे कोर्सेस या परिसरामध्ये लागतात त्या परिसराच्या माध्यमातून या मुलांना शिक्षणाची व्यवस्था, चांगलं दर्जाचं शिक्षण असावं त्या दृष्टिकोनातून ह्या मी पावलं उचललेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी काम करत असताना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या समितीची उभारणी की त्यातनं गरीब विद्यार्थी शिकला पाहिजे, तो देशाचा मोठा नागरिक झाला पाहिजे, ही भावना राजमाता जिजाऊच्या माध्यमातून आम्ही संकल्पना या नागरिकांच्या समोर मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवला त्याच माध्यमातून या संस्थेच्या नावानं खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडले पाहिजे ही भावना प्रत्येक आमच्या संचालकाची असेल. आम्ही सर्वजण चांगल्या प्रकारे काम करतो. आमचे प्राध्यापक, प्राचार्य सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करतात. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.